नमस्कार मित्रांनो, अ, आज एक अ, वेगळा आणि अ, वेगळ्या पद्धतीचा एक व्हिडिओ बनवतोय. म्हणजे पट्ट्यावरचं वातावरण कसं असते, कशी काय काय लोक बैल बघत असतात, काही लोक नाश्ता करत असतात, काय अ, पट्ट्यावरचा अनुभव असतोय तो एक तुम्हाला घरी बसून बघण्याचा आनंद म्हणून अ, आपण हा एक व्हिडिओ नवीन बनवतोय, एक नवीन पद्धतीचा. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, पट्ट्यावरती कसं वातावरण असते आणि या उन्हातान्हात लोक आणि शर्यत सगळी श शर्यत शौकीन कशी येऊन ह्या मैदानासाठी अ, उपस्थित राहतात आणि ह्या मैदानाचा आनंद घेतात इथे येऊन पट्ट्यावरती. हे तुम्हाला दाखवतो आता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघूया आपण आता या पट्ट्यावर वातावरण कसं असते. तर मित्रांनो बघू शकता गाड्या पार्किंग करण्यासाठी इकडे वेगळी जागा आहे. इकडे सगळ्या स्पेशल गाड्या उभा केलेल्या आहेत या मोकळ्या मोकळ्या जागेमध्ये. फोर व्हीलर म्हणा, टू व्हीलर, टेम्पो म्हणा, अशा पद्धतीने गाड्या सोडलेल्या आहेत. तर आणखी इथं घोडं, इथं घोडागाड्या सोडल्यात आणि इथं बैल आहेत. तर कशा पद्धतीनं असते एक पट्ट्यावरचं वातावरण ते तुम्हाला दाखवतो. पट्ट्यावरती बरेच नियम असतात की कोणत्याही बैलगाडीला कोणी शिवायचं नसतं. बैलांना त्यांच्या व्यक बैल मालकांनी त्यांच्या ग्रुपने त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी हात लावायचं नाही, गाडी ओरडायची नाही. त्याच्यानंतर कोणत्या बैलगाडीला घोडागाडीला शिवायचं नसतं, अशा पद्धतीने नियम असतात. हे बरेच जुन्या पद्धतीपासून चालत आलेले नियम आहेत. तर इथं बघा ही गाडी एक सोडलेली आहे जनरलची, बबन नल्लवडे घरची जोडना. हे बघा असं सगळे शर्यत शौकीन यंग जनरेशन आज ह्या क्षेत्रात भरपूर आले. पहिला इजारवाल्यांचं मैदान असायचं, म्हणजे ह्या लोकांचं मैदान असायचं. आता जीन्स पॅन्टवाल्यांचं मैदान आले असं बरीच लोक म्हणतात राऊंड क्षेत्रात. इथे गाड्या सोडलेल्या आहेत. इथे मेजरची गाडी आहे. त्याच्यानंतर ना आज बरीच भरपूर नामांकित चांगली चांगली बैलं पट्ट्यावर आली आहेत. इकडे बुलेट बंड्या आहे, परत वाडकर हरण्या आहे. असं पट्ट्यावरचं वातावरण एक चांगलं वातावरण असते. तर मित्रांनो पश्चिम बावऱ्याला आणि दुधळा बैजाला बघायला टोपकर यांनी घेतलेला पाहिजे, त्याला बघायला लोकांची गर्दी आहे. इथे गाडीवान मंटाबो गेला मालक हे सगळे उभारलेले आहेत. इथं बाशिंग बावरा आहे. बरेच चांगलं इथं पट्ट्यावरती वातावरण असते. एक म्हणजे इथं एक विशिष्ट वैशिष्ट्य आहे, पट्ट्यावरती आले की कुठलं टेन्शन मात्र माणसाला राहत.
घरदार परपंच सगळ्या विसरून माणसं इथं मैदान बघायला येतात. बघा किती मोठ्या संख्येत लोक आलेले आहेत. गळतगा मैदानचा हा व्हिडिओ आहे. गळतगा मैदानावरती किंवा मोठ्या प्रमाणात पब्लिक आलेला आहे. अजून पुढं पब्लिक आहे. मी अलीकडनंच व्हिडिओ बनवलेला आहे हा. तर मित्रांनो तुम्ही देखील या पट्ट्यावरती जे या ज्यांना यायला जमत नाही एकदा वेळ काढून या आणि इथे येऊन एकदा अनुभवा की कसं वातावरण असतं. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण. भर दुपारचं ऊन वाजल्यात आता बघा बरोबर दहा साडे दहा वाजल्यात मित्रांनो. साडे दहा वाजता या उन्हात इतकी लोक. आणि आज आपण म्हणतोय एवढं ऊन आहे तेवढं ऊन आहे, या लोकांना बघा ऊन वगैरे काय नसतं. नादापुढं सगळं कमी असतं मित्रांनो, नादापुढं काय नसते. बरीच लोक सकाळी लवकर उठून लांबून ह्या मैदानात प्रत्येक मैदानासाठी येतात, आपली आपली बैलं घेऊन, आपली का ब बैलं घेऊन टेम्पो घेऊन इथं पट्ट्यावरती हजर होतात. अतिशय सुंदर असं आहे मित्रांनो हा अनुभवाचा एक व्हिडिओ. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो कमेंट करून सांगा की तुमचा कसा अनुभव होता ज्या मैदानाला तुम्ही गेलता त्या.